शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक 25 जून 2025 रोजी आपण जे लोडिंग करतोय, आता ते लोडिंग म्हटलं तर दोन पार्ट्यांसाठी आहे. एक आपले जुने कस्टमर श्री संजय सरवणकर सर, सुप्रभा नर्सरी, कोकिसरे बांधवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि दुसरे आपले जे कस्टमर आहेत ते नवीनच आहेत आणि त्यांनी पहिल्यांदाच आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. तर ते आहेत श्री दिलीप गावकर साहेब, हे मुक्काम पोस्ट शिवडाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. आता शिवडाव म्हटल्यानंतर बऱ्याच लोकांना लक्षात आलं असेल की आपल्याला हे शिवडाव म्हटलं की धबधबा, वॉटरफॉल आठवला असेल. तर तिथला हा फेमस वॉटरफॉल आहे, धबधबा आहे. तर तिथं ही झाडं आपली जाणार आहेत. तर अशी दोन पार्टींसाठी आपली झाडं भरायची चालू आहेत. तर त्यातली सर्वप्रथम आपण जी गावकर साहेबांची जी सफेद चंदन असेल, रक्ती चंदन, कागदी लिंबू, डाळिंब, सीताफळ, पेरू ही झाडं भरलेली आहेत. आणि त्यानंतर आपण श्री संजय सरवणकर सर हे नर्सरीवाले आहेत. आता काल परवा आपल्याला त्यांनी एक लेटर दिलं होतं, धन्यवाद आभार मानले होते आपले, की त्यांना आपण गेली 4-5 वर्ष झालं चांगल्या प्रकारची झाडं देतोय आणि त्यासाठी त्यांनी आपल्याला एक लेटर पाठवलं होतं, ते मी शेअर केलं होतं आपल्याला व्हॉट्सअपला असेल किंवा इन्स्टाला असेल, मी ते शेअर केलं होतं. आणि त्यानंतर आज आता आपली गाडी त्या भागात जात्या म्हटल्यानंतर सरांना मी कॉल केल्यानंतर सरांना जी एक्झॉटिक प्लांट्स पाहिजे होते. आता एक्झॉटिक प्लांट्स म्हणजे आपण रेग्युलर जी प्लांट्स असतात, आता ही एक्झॉटिक फ्रूट प्लांटबद्दल आपण बोलतोय, तर असे आंबा, पेरू, लिंबू, चिकू ही रेग्युलर झाडं असतात. पण ती सोडून इतर जी झाडं काय आहेत, आता बरीचशी नावं मी वाचून दाखवणार आहे, त्यामधली तुम्हाला बरीचशी काही माहीत असतील, बऱ्यापैकी काही माहीत पण नसणार आहेत, अशी सुद्धा झाडं आपल्याला बघायला ऐकायला मिळणार आहेत. तर ते जे सरवणकर सरांचं जे लोडिंग आहे ते करायचं चालू आहे. आता बघू शकतो आपण ही इथं सगळे एक्झॉटिक प्लांट्स आहेत. आता एक्झॉटिक प्लांट्समध्ये बघू शकतो रेग्युलर जशी झाडं असतात तशीच, पण त्याला एक विविध फळं लागणारी अशी झाडं. आता त्यामध्ये आपल्याला जांबोटिका रेड, मिरॅकल फ्रूट, मलबेरीच्या काही व्हरायटी असतील, चेरीच्या काय म्हणजे पाकिस्तानी मलबेरी असेल, रिओ ग्रँड चेरी असेल, बारी माल्टा असेल, माल्टा पण ऐकून असाल जे आता संत्री मोसंबीसारखं मार्केटला येतं आहे. त्यानंतरनं ब्राझील तितू, स्वीट चिंच, बुश ऑरेंज, थाई किंग जांभूळ, सॅन्थॉल आहे, डेपॉन ऑरेंज आहे, रामबुटान आहे, अशी ही विविध बघू शकतोय रेग्युलरच दिसणारी झाडं, पण त्याच्या ज्या प्रजाती आहेत त्या वेगळ्या आहेत आणि त्याची ही झाडं भरायची आपली चालू आहेत. आता गाडी पण बघू शकतो आपण, गाडीमध्ये थप्पी कशी लावलेली आहे हे सुद्धा बघणार आहोत.
प्रत्येकातली 5-5 सरांना भरायचे आहेत. लिस्ट दिल्या संभाजीराव, त्यानुसार भरा. आता त्यानंतर मित्रांनो बघू शकतोय लिपॉट, इस्रायल अंजीर, ग्रुमीचामा, जायफळ असेल आपलं मसाल्यातली मागच्या गाडीमध्ये बरीच झाडं दिली होती, जायफळ एक राहिलं होतं, लोगॉन असेल आणि थायलंड स्वीट चेरी असेल आणि बरीच अशी काही झाडं आहेत की ज्याच्यातली थोडी आपल्याकडे आता हे पान मसाल्यासारखं असेल की जे माउथ फ्रेशनर म्हणून आपण वापरतोय. तर अशी बरीचशी झाडं आहेत की जी संपलेली आहेत, आत्ता स्टॉकमध्ये अवेलेबल नाही आहेत, तर ती आपण सरांना दिलेली नाहीत किंवा रोपं आहेत पण थोडीशी खराब झालेली आहेत, तर ती आपण सरांना दिलेली नाहीत, कारण सरांना पुढं विक्री करायची आहे. आणि समजा शेतकरी जरी असलं तरी शेतामध्ये लावायला ते झाड चांगल्या क्वालिटीचं असावं, तर यासाठी आपण जे चांगलं झाड आहे, फ्रेश झाड आहे तीच भरणार आहोत. आणि अशी वेगवेगळ्या प्रकारची सरांची जवळजवळ 150 झाडं एक्झॉटिक प्लांट्स आहेत, तर ती भरायचं चालू आहे. आता जसं बोललो होतो की आपण गाडीमध्ये बघणार आहोत थप्पी वगैरे, तर थोडंसं ते बघूया. तर मित्रांनो आता थोडक्यात आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरामध्ये 40 वर्ष जुनी शासन मान्यता, महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी अशी ही नर्सरी आहे. संभाजीराव, ज्या झाडाला ऑलरेडी लेबल नाही आहे त्याला आपल्या नर्सरीचं लेबल लावून द्या. हां हां, लेबल लावून द्या, प्रत्येक झाड ओळखता आलं पाहिजे लास्टच्या कस्टमरला देस तोपर्यंत. तर हां हो, लावा की सगळ्या झाडांना लावा, म्हणजे लक्षात येईल. तर मित्रांनो बघू शकतो की अशा पद्धतीने व्यवस्थित लेबल करून देतोय, कारण बरीचशी झाडं ही ओळखता न येण्यासारखी पण आहे त्याच्यामध्ये, किंवा जाती वेगवेगळ्या असल्या कारणानं ते आपण नियोजन केलेलं आहे. असं ऑलरेडी झाडांना टॅगिंग आहे, ज्या झाडाला नाही आहे ते आपण लावून देत आहोत. तर या एक मिनटं साईड. तर बघू शकतोय जसं बोललो होतो तसं आता थप्पी बघू शकतोय. आता शिवडावला जी गावकर साहेबांची रोपं जाणार आहेत ती आतमध्ये टाकलेली आहेत आणि सरवणकर सरांसाठी आपण जे लोडिंग करतोय तर त्याच्या आता बघू शकतोय अशा पद्धतीने ही जवळजवळ 150 झाडं किंवा त्यापेक्षा प्लस झाडं होतील, कारण मोजलेली नाही आहेत. प्रत्येकातली 5-5 झाडं आपण लोडिंग करायचं नियोजन घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने ही गाडी आज आता निघणार आहे. 12 वाजलेले आहेत, 12:30 1पर्यंत गाडी निघल आणि तिथून पुढं आज रात्रीपर्यंत ही गाडी अनलोडिंगसुद्धा होणार आहे. तर मित्रांनो आपल्या नर्सरीमध्ये सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. आता वन टाईम आता काल आपल्या दिवसभरात जवळजवळ 40-50 गाड्या लोडिंग झालेल्या आहेत. वन टाईम 5-5 6-6 गाड्या म्हटल्या तरी लोडिंग असते आणि अशा पद्धतीने हे नियोजन आहे. तर मित्रांनो आता पाऊस पण सुरू झालेला आहे, जास्त वेळ न घेता आपण इथंच थांबणार आहोत. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशा डेली अपडेट मिळत जातात. तर धन्यवाद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.